लक्ष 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 लक्ष.
सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस पूर्वतयारीसाठी नाशिक येथे उच्चस्तरीय बैठक. पूज्य नंदगिरी आईसाहेब यांनी मुख्यमंत्र्यांचं केलं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसची पूर्वतयारी बैठक नाशिक येथे संपन्न झाली. या बैठकीत कुंभमेळ्याच्या सुरळीत आणि सुरक्षित आयोजनासाठी विविध स्तरावरील योजना, अंमलबजावणी आणि सुरक्षेचा आढावा घेण्यात आला. या प्रसंगी श्री श्री स्वामी एक हजार आठ महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी आईसाहेब, संस्थापिका रेणुका माता यल्लम्मा आश्रम वाढोली यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत केलं. यावेळी बोलताना पूज्य नंदगिरी आईसाहेब म्हणाल्या, प्रयागराजमध्ये जे दुःखद प्रसंग घडले त्याची खंत आम्हा सर्वांना आहे. अशा प्रकारच्या घटना नाशिकच्या पवित्र भूमीवर घडू नयेत यासाठी शासनाने योग्य निर्णय घेऊन कुंभमेळा हे सुरक्षित, भक्तिमय आणि अनुशासित व्हावा यासाठी प्रयत्नशील राहावे. कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकमध्ये अध्यात्म, संस्कृती आणि प्रशासन यांचा सुंदर संगम घडून येण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. श्री श्री स्वामी एक हजार आठ महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी आईसाहेब यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र दादा फडणवीस साहेब यांना मनापासून नमस्कार माझावाला व आमच्या किन्नर समाजाचा व सनातन धर्माचा. त्यांना एकच सांगू इच्छिते की बा जे आपले कुंभमेळ्याचे तुम्ही आज मीटिंग घेतलेली आहे, कुंभमेळ्यामध्ये जे तुम्ही आता सगळं नियोजन तर करणारच आहे, ते आम्हाला सांगायची गरजच नाही आहे. तुम्ही सगळे जसं आता प्रयागराजला नियोजन होतं यू पीमधल्या, तसं आता नाशिकमध्ये तुम्हाला नियोजन पूर्ण करावंच लागणार आहे. व फक्त एवढी काळजी घ्यावी लागणार आहे आपल्याला की जशी बा दुर्घटना काही घडली तिकडं किंवा तशी घडू नाही त्यासाठी काय करायचं नाही करायचं, डिपार्टमेंटने कसं सपोर्ट करायचा, डिपार्टमेंटने कसं आपल्याला सहकार्य करायचं व भाविकांनी व साधू संतांनी पण कसं सहकार्य डिपार्टमेंटला व स-, सरकारला करायचं हे पण आपण मनापूर्वक काळजी घ्यावी हे मी सांगू इच्छिते. व नाशिकमध्ये आज देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे लाडके मुख्यमंत्री नाशिकमध्ये आले, त्यांचं सहर्ष स्वागत आमचा किन्नर आखाड्याच्या वतीनं मी महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी ह्या करते.
Nashik Laksh news bureau report, Nashik.